Darpan न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सुरेश महादेव खैरे साहेब, उपअभियंता, चंदगड राधानगरी बांधकाम, जिल्हा परिषद कोल्हापूर. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित कोल्हापूर गोकुळ व भारतीय ॲग्रो इंडस्ट्रीज फाउंडेशन बायफ उरळी कांचन यांच्या संयुक्त विद्यमाने सध्याच्या दूध दुग्ध व्यवसायातील गंभीर आव्हाने बहुआयामी दृष्टिकोनाच्या मार्गाने हाताळणे, म्हैस दूध उत्पादन वाढीसाठी व जनावरांचे प्रजनन आरोग्य सुधारण्यासाठी संतुलित आहाराची उपलब्धता सुनिश्चित करणे, तसेच वैरण बँकेचे बळकटीकरण करणे व याद्वारे लहान दुग्ध व्यवसाय शाश्वत करून उत्पादकता वाढवणे या उद्देशाने जिल्ह्यामध्ये दोन प्रकल्प राबवले जाणार आहेत. या प्रकल्पामध्ये प्राथमिक स्तरावरती जिल्ह्यातील किमान दोनशे गावातील एक हजार पाचशे म्हशींचा समावेश केला जाणार आहे. या प्रकल्पासाठी एन्व्हायरमेंटल डिफेन्स फंड अमेरिका यांच्याकडून एक कोटी शेहेचाळीस लाखाचा फंड मिळणार असून यासाठी National Dairy Development Board N D D B Anand and National Dairy Research Institute N D R I Karnal Haryana यांचे तांत्रिक सहाय्य व मार्गदर्शन होणार असल्याचे गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांनी सांगितले. या योजनेमधील प्रकल्प एकचा उद्देश कोल्हापूर जिल्ह्यामध्ये टी एम आर उत्पादनाचा वापर वाढवणे व सुधारित चारा उत्पादनाद्वारे म्हशीसाठीच्या पोषणामध्ये सुधारणा करणे, तर प्रकल्प दोनचा उद्देश कोल्हापूर जिल्ह्यातील म्हशींच्या प्रजननाच्या समस्या सुधारित निदान तंत्राने समजावून घेणे व संभाव्य उपाययोजना विकसित करून म्हशींमधील प्रजनन क्षमता सुधारणे हा असून या प्रकल्पामुळे जिल्ह्यातील म्हैस दूध उत्पादन वाढीस चालना मिळणार आहे. पहिल्या प्रकल्पामध्ये विविध उपक्रमातून जिल्ह्यातील दूध उत्पादक जनावरांना देत असलेल्या चारा व पशुखाद्य यांच्या पोषण तत्वाचे प्रयोगशाळेत विश्लेषण होईल. जिल्ह्यातील चारा, वीट, टी एम आर यांचा जनावरांच्या आहारामध्ये समाविष्ट करण्यासाठी प्रोत्साहन देणे, सुधारित चारा उत्पादन, संतुलित आहार व पशुधन व्यवस्थापनातील सुधारणा याचा वापर करून जनावरांच्या उत्पादक ते प्रजनन क्षमतेत व आरोग्य सुधारणा करणे यासाठी दूध उत्पादकांचे व्यापक मेळावे, कार्यशाळा, प्रशिक्षण, प्रत्यक्ष सादरीकरण व प्लांट व्हिजिट, जिल्ह्यातील वैरण बँका बळकटीकरण यासारख्या बाबींचा उपयोग केला जाणार आहे.
या दोन्ही प्रकल्पामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील दूध व्यवसाय शाश्वत होण्यासाठी मतदान मदत होणार आहे. यामुळे जनावरांच्या उत्पादकतेत व प्रजनन क्षमतेत सुधारणा होऊन या व्यवसायातून आर्थिक लाभ वाढल्यामुळे ग्रामीण शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्यास मदत होणार आहे. तसेच गोकुळच्या दूध संकलनात गुणवत्तापूर्ण वाढ होण्यास मदत होणार आहे. या प्रकल्पामध्ये दूध उत्पादकांनी हिरिरीने भाग घेऊन शाश्वत म्हैस दूध पालन व्यवसाय निर्माण करण्यासाठी आपले भरीव योगदान द्यावे, असे आवाहन संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांनी केले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.